आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा एक कांद्याचे लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. लिलाव चालू करण्यापूर्वी व्हिडिओला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व शेतमालांची बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया आळेफाटा बाजार समिती येथील कांद्याचे लाईव्हमध्ये लिलाव.
130 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 161 रुपये, 161 रुपये आदिती. 11, 12, 13, 14, 15 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 25 रुपये, 26, 27, 28 रुपये, 29 रुपये, 30 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 36 रुपये, 38 रुपये, 140 रुपये, 140 रुपये, 26, 27, 28 रुपये, 29 रुपये, 30 रुपये, 131 रुपये, 32 रुपये, 135 रुपये, 136 रुपये, 136 रुपये, सचिन, 36 रुपये, 140 रुपये शौकन, 130 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 35 रुपये, 36 रुपये, 38 रुपये, 40 रुपये, 41 रुपये, 42 रुपये, 145 रुपये, 145 रुपये, नवने, 35 रुपये, 36 रुपये, 140 रुपये, 150, 51, 52, 53, 54, 55 रुपये, 56, 57, 58 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 63 रुपये, 165, 1 2, 165 रुपये विनोद, 14, 15 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 25 रुपये, 26, 27, 28 रुपये, 29 रुपये, 30 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 33 रुपये, 34 रुपये, 135 रुपये, 130 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 35 रुपये, 36 रुपये, 38 रुपये, 40 रुपये, 141 रुपये, 42 रुपये, 145 रुपये विनोद रुपये, 41 रुपये, 42 रुपये, 45 रुपये, 50 रुपये, 51 रुपये, 155 रुपये, 155 रुपये आदित्य, 12, 13, 14, 15 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 35 रुपये, 36 रुपये, 38 रुपये, 39 रुपये, 140 रुपये शौकन, 13, 14, 15 रुपये, 16, 17, 18, 19 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 23 रुपये, 123 1 2, 123 रुपये शौकन, 31 रुपये, 32 रुपये, 35 रुपये, 36 रुपये, 38 रुपये, 40 रुपये, 41 रुपये, 42 रुपये, 46 रुपये, 28 रुपये, 150 रुपये विनोद.
140 रुपये, 41 रुपये, 42 रुपये, 45 रुपये, 50 रुपये, 51 रुपये, 52 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 165 रुपये, 41 रुपये, 42 रुपये, 45 रुपये, 50 रुपये, 51 रुपये, 52 रुपये, 55 रुपये, 58 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 63 रुपये, 165 रुपये, 45 रुपये, 145 रुपये, 46 रुपये, 47 रुपये, 148 रुपये, 150 रुपये,
तेरे नहीं बोला था. आपलं पुढं
130 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 33 रुपये, 34 रुपये, 35 रुपये, 135 रुपये.
ते तुझ्यासाठीच म्हणलं माझ्यासाठी.